अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करून हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, उद्या आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेला उद्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत ते तुम्हाला मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर अवश्य बघा. त्यांच्या घरामध्ये दर पौर्णिमेला या सेवा केल्या जातात ना, त्यांच्या घरामध्ये कधीही कशाची कमी पडत नाही. त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यामुळे त्या सेवा प्रत्येक महिलेने आवर्जून करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सर्व काही नांदेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा उद्या वटपौर्णिमा आपल्या विवाहित स्त्रियांसाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचा दिवस, कारण या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. का करत असतो? आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, त्याच्या आयुष्यातली सगळी संकटं, दुःख, अडचणी दूर व्हाव्या असं आपल्याला वाटत असतं आणि त्यामुळे आपण हे व्रत करत असतो. वडाचं झाड जसं दीर्घायुष्य असतं तसं आपल्या पतीलासुद्धा दीर्घायुष्य मिळावं त्यासाठी आपण हे व्रत करत असतो. आणि मला तरी वाटतं की प्रत्येक स्त्रीला ही इच्छा असते की मी सुवासीन होऊनच या जगातून जावं. प्रत्येक स्त्री प्रार्थना करताना अशीच प्रार्थना करते की जी काही संकटं आहेत माझ्या परिवारावरची, माझ्या कुटुंबावरची, ती सगळी मला मिळावी, कुटुंब हे नेहमी सुखी असावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं आणि त्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. बघा, त्याचबरोबर तुम्हाला उद्या तुमच्या पतीवरनं एक वस्तू वाळून टाकायची आहे. उद्या वडाच्या झाडाची पूजा करून झाल्यावर तुमचे पती जर घरी असले तर अवश्य तुम्ही त्यांचं दर्शन घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या. त्यानंतर आपल्या पतींचं औक्षण करून तुम्हाला त्यांच्यावरनं एक वस्तू वाळून टाकायची आहे, जेणेकरून आपल्या पतीवरची सगळी संकटं, दुःख, अडचणी दूर व्हावीत, त्याला दीर्घायुष्य मिळावं यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमचे पती बाहेर कामाला गेलेले असतील तर ते जेव्हा कामावरनं येतील तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. तर उपाय काय करायचा आहे, एक औक्षणाचं ताट बनवायचं. ताट काही फार काही त्यात आपल्याला घ्यायचं नाही, फक्त एक दिवा लावलेला असावा तुपाचा किंवा तेलाचा, कुंकू असावं आणि तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. तांदूळ जरा मूठभर जरी घेतले तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर दिवा लावून घ्यायचा आहे. तुमच्या पतीला आसनावर बसून त्यांचं तोंड हे दक्षिण दिशेला सोडून इतर कोणत्याही दिशेला आलं तरी चालणार आहे. तर तुमच्या पतीला आसनावर बसून त्यांचं औक्षण तुम्हाला करायचं आहे, त्यांना कुंकू लावायचं आहे, त्यांना ओवाळायचं आहे. त्यानंतर त्या ताटातले तांदूळ तुमच्या हातामध्ये घेऊन तुमच्या पतीवरनं तुम्हाला ते 3 वेळेस उतरवायचे आहेत. मला क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने मला संपूर्ण असे गोल तुम्हाला ते उतरवायचे आहेत आणि ते तांदूळ उतरवल्यानंतर तुम्हाला ते पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. हा उपाय प्रत्येक विवाहित स्त्रीने आपल्या पतीसाठी अवश्य करावा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातली जी काही संकटं, दुःख, अडचणी आहेत ते टळतील आणि त्यांना दीर्घायुष्य लाभेल. अर्थात तुमच्या प्रगतीची प्रगतीसुद्धा होईल. हा उपाय गर्भवती स्त्रिया, ज्या स्त्रियांना सुतक, विटाळ, मासिक धर्म आलेला आहे त्यांनी त्या करू शकत नाही. बाकीच्यांनी हा उपाय अवश्य करावा. तुम्हाला हा उपाय छोटा वाटत असेल परंतु तितका प्रभावी आहे आणि कधी कोणती सेवा उपाय करताना आपल्या मनामध्ये श्रद्धा त्या सेवेवर, उपायावर आपली श्रद्धा असणं, आपल्या मनामध्ये विश्वास असणं, आपल्या मनात एक सकारात्मक ऊर्जा असणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हाच त्या उपायाचं, त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत असतं, लक्षात घ्या. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.